गेल्या अकरा वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा निकाल लागलाय. डॉक्टर दाभोलकरांची हत्या करणारे आरोपी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना पुणे सत्र न्यायालयाने दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणातले उर्वरित तीन आरोपी वीरेंद्रसिंग तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. वीस ऑगस्ट दोन हजार तेराला सकाळी सव्वा सात वाजता पुण्यामध्ये महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर दाभोलकरांवर गोळीबार झाला होता आणि त्यांची हत्या करण्यात आलेली. या प्रकरणी या पाच आरोपींवर खटला चालवण्यात आला, ज्याचा निकाल आज लागलेला आहे. मात्र प्रत्यक्ष गोळ्या झाडणाऱ्या आरोपींना जन्मठेप सुनावली असली तरी मास्टरमाइंडला अजून शिक्षा झाली नाहीये असं मुक्ता दाभोलकरांनी म्हटलंय.
एटीएस पानसरेंच्या खुनाचा तपास करते, महाराष्ट्र एटीएस गौरी लंकेश खुनाचा एस I T तपास करते, सीबीआय या खुनाचा करत होतं. तर या सगळ्या तपास यंत्रणांनी कलेक्टिव्हली ही जबाबदारी यापुढेही पार पाडली पाहिजे मास्टर माइंड शोधण्याची.
नाही करणार आहे.
आमचं निश्चित असं म्हणणं आहे आणि आमचं कशाला, सीबीआयच्या चार्जशीटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा एका व्यापक दहशतवादी कटाचा भाग आहे हा खून. तर व्यापक दहशतवादी कटाचा भाग म्हणजे ज्याला कुणीतरी मास्टर माइंड आहे ना, तर ते सीबीआयने शोधणं गरजेचं आहे.
डॉक्टर दाभोलकरांची हत्या झाल्यावर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी हिंदू दहशतवादाचा नरेटिव्ह सेट केला असा आरोप सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक यांनी केलाय. हिंदू दहशतवादाचा नरेटिव्ह सेट करण्यासाठीच हिंदुत्ववाद्यांना गोवलं असं ते म्हणाले. हा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी फेटाळलाय. आपण हिंदुत्ववाद्यांचं नाव घेतलेलं नाही, ज्या प्रवृत्तीने गांधीजींची हत्या केली त्यांनीच ही हत्या केली असावी असं वक्तव्य मी केलं होतं असंही चव्हाण म्हणाले.
हिंदुत्ववादी संघटनांना बदनाम करणं, हिंदू दहशतवादाच्या थेरीला पाठबळ मिळेल अशी वक्तव्य करणं आणि स्वतः प्रसिद्ध होणं अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टी करण्यात आल्या होत्या. तत्कालीन मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज चव्हाण यांनी विविध प्रसिद्धी माध्यमांकडे वक्तव्य केलं की हा खून हिंदुत्ववाद्यांनीच केलेला असावा, अशा प्रकारचा अंगुली निर्देश करून या तपासाची दिशा पहिल्यांदा त्यांनी भरकटवली आणि त्यांनी असं वक्तव्य करणं पूर्णतः चुकीचं होतं. परंतु त्यांना हिंदू दहशतवादाचं नॅरेटिव्ह या देशामध्ये सिद्ध करायचं होतं.
जेव्हा हत्या झाली मी कोल्हापूरला होतो आणि मी मला कानावर बातमी धडकल्यास बरोबर माझी पहिली प्रतिक्रिया होती, मी काहीच माहिती घेतली नव्हती की ज्याप्रमाणे काही घटकांनी महात्मा गांधींचा खून करून त्यांचा आवाज बंद केला, त्याचप्रमाणे त्याच प्रवृत्तीने दाभोळकरांची त्यांची हत्या करून त्यांचा आवाज बंद केलेला आहे. हे मी कुठे हिंदुत्ववादी वगैरे काही शब्द वापरलेला नाही, परंतु दिशा मात्र पक्की होती. त्याच्या पूर्वी सनातन संस्थेवर बंदी घालण्याची विनंती महाराष्ट्र सरकारने केली होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.